Azadi Bachaoमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज सोलापूर जिल्ह्यातील सांगोला, मंगळवेढा आणि पंढरपूर या तीन तालुक्यांमध्ये भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले आहेत. सांगोला या ठिकाणी भूकंपाचे केंद्र होते आणि जमिनीत तब्बल पाच किलोमीटर अंतरावरती त्याचं केंद्र असल्याचं राष्ट्रीय भूकंप विज्ञान केंद्राकडून कळवण्यात आलेलं आहे. सकाळी अकरा वाजून बावीस मिनिटाच्या दरम्यान दोन पूर्णांक सहा रिश्टर स्केलचे भूकंपाचे धक्के सांगोला, पंढरपूर आणि मंगळवेढा या तिन्ही तालुक्यांमध्ये जाणवले. सकाळी काही लोक घरात असताना किंवा कार्यालयात असताना त्यांना सौम्यपणे भूकंपाचा धक्का जाणवल्यानंतर घबराटीने हे लोक घराबाहेर पडल्याचं देखील पाहावयास मिळालेलं आहे. तुमच्या माहितीसाठी सांगू इच्छितो की नुकताच काही दिवसांपूर्वी म्यानमार येथे मोठ्या प्रमाणाचा भूकंपाचा धक्का जाणवला होता. त्या ठिकाणी तब्बल अडीच हजार पेक्षा जास्त लोकांची जीवितहानी देखील झालेली होती. त्यानंतर सांगोलामध्ये, पंढरपूरमध्ये आणि मंगळवेढामध्ये भूकंपाचे धक्के जाणवल्यानंतर संपूर्ण सोलापूर शहर आणि जिल्ह्यासह भीतीचे वातावरण पसरल्याचे एकंदरीत पाहावयास मिळत आहे.